Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. मी आज नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात करते. आज आहे संडे आणि आज आम्ही चाललो आहे बाहेर लग्नासाठी आणि माझ्या फ्रेंडच्या सिसोचं लग्न आहे, सिस्टरचं, त्याच्यामुळं लग्नाला चाललो आहे. सगळे तयार होऊन परी वगैरे, आयुष आणि परी समोर गेले, समोर म्हणजे इथंच बाहेर उभे आहेत आणि मी ब्लॉगसाठी थांबले होते थोडा वेळ. आणि लॉन्स कोणता आहे संभाजीनगरमध्ये आणि नवरी कशी दिसते हे पण मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे. आता आम्ही आलो आहे इंद्रप्रस्थ लॉन्सला, सावंगी बायपास. आणि आत्ता आम्ही आलेलो आहे इंद्रप्रस्थ लॉन्सला आणि म्युझिकचा वगैरे आवाज येत होता म्हणून कॉपीराईट इन म्हणून मग मी तो काढून टाकलेला आहे आणि ओरिजिनल व्हॉइस दिलेला आहे. लॉन्स बघा किती सुंदर आहे आणि खूप भारी वाटत होतं डेकोरेशन वगैरे. परी आणि आयुष चालले बघा, परी मस्तपैकी आयुष घेऊन चालला होता परीला आणि एंट्री करत होतो. इथं पण बघा किती छान असं संजीवनी विकास नवरीचं नाव आणि डिझाईन पण नांदा सौख्य भरे. आणि हे पण किती सुंदर दिसतंय लायटिंग वगैरे. आणि अक्षदा पण खूप छान होत्या आणि त्या एक म्हणजे याच्यामध्ये बांधलेल्या होत्या डिझाईन पेपरमध्ये, बघा चॉकलेटसारख्याच वाटत होत्या त्या आणि <laughs> एकदम मस्त दिसत होतं. एकदम रात्रीचं म्हणजे ना कसं लायटिंग वगैरे एकदम फिनिशिंगमध्ये डेकोरेशन होतं आणि खूप छान वाटलं. असं वाटत होतं की गार्डनलाच आहे. <laughs> पाहुण्यांचं स्वागत होतं आहे. <laughs> अहो उभे राहा ना पाहुणे.
सगळे मिक्स तुझ्या पण
<laughs> छान छान.
बरं मी काय म्हणतो, प्रकाश नाही आला. प्रकाशला फोन केला आता. फोन कर ना.
हम्म. काय काय चौकी परीला वाटतंय चौकीच आहे. चौकी नाही, अक्षदा आहे ते, अक्षदा.
माझा नंबर दे.
हम्म.
जा आता सगळं घे.
आणि मी आणि आयुष जेवणासाठी आलेलो. उपवास होता म्हणून मग आम्ही लवकरच जेवलो. परी आणि तिचे पप्पा तिकडं बसलेले होते. मी आणि आयुष मस्त जेवत होतो इकडं. जेवण पण बघा किती सुंदर आहे. खूप भारी वाटलं. हॉटेलसारखंच, हॉटेल टाईपच होतं, एकदम मस्त वाटलं. आणि मेन म्हणजे लायटिंग वगैरे हे ते नाही राहत जेवणाच्या ठिकाणी, पण त्यांनी डेकोरेट केलेलं, त्यामुळं खूप भारी वाटत होतं अजून.
नंतर आवाज टाकणार. आणि आणि.
आणि आता जेवण वगैरे होऊन आम्ही मंडपात बसलो आणि तेवढ्यामध्ये नवरदेव नवरीची एंट्री पण झाली छान प्रकारे. आणि नवरी बघा किती क्यूट दिसतीये, एकदम मस्त. आणि इथं संभाजीनगरमध्येच दिलेलं. हा ब्लॅक जो शेरवानी घातलेला आहे तो आहे नवरीचा भाऊ आणि हा जो व्हाईट कलरचा कुर्ती घातलेला आहे तो आहे नवरीचा मावस भाऊ. आणि मस्तपैकी हे दिलेलं त्यांनी, मूवीमध्ये कसं असतं तसंच फटाक्यांसाठी थांबलेले आता. आणि पाठीमागे जे आहेत ते आहेत दाजींचे मित्र उभे आणि त्या ताई ज्या हसतायत ना ते आहे माझ्या परीला घेतलेलं आणि त्यांच्या शेजारी ते आहेत तुमच्या दाजींचे मित्र आणि त्या ताई माझ्या फ्रेंड आहेत. आणि खूप भारी वाटत होतं. ते तिकडेच थांबून गेले नंतर आणि नवरदेव नवरी समोर आले आणि एवढं भारी वाटत होतं ना रिअलमध्ये, व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये खूप छान वाटत होतं. आणि बघा समोर किती छान डेकोरेट आहे आणि याच्यामध्ये पण सॉन्ग होतं नवरी आली, त्याच्यामुळं ते कॉपीराईट येईल म्हणून मी ते घेतलं नाही, वॉइसच टाकला आहे माझा. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आता फटाके उडणार. <laughs> फटाके उडल्यानंतर नवरी गोल गोल फिरते, किती सुंदर वाटतंय ना, एक नंबर, एवढं सुंदर वाटत होतं ना. आणि त्याच्यात सॉन्ग पण चालू होतं तिथं, पण मला देता नाही आलं ते सॉन्ग, सॉरी. नवरी आली हे सॉन्ग होतं. आणि नंतर आता गोल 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 फिरून आणि समोर एंट्री करणारच नवरदेव नवरी. तुम्ही बघा किती छान वाटतंय. आणि फटाके संपलेले होते, मी खूप घाबरली होती फटाके चालू झाले तेव्हा, कारण की मी जवळच उभी होती. आणि आता स्टेजवर चाललेत, छत्रपती शिवरायांची आरती वगैरे आहे समोर, तुम्हाला दाखवतेच. आणि आणि इथं होता हळदी कुंकवाचा मान. छान प्रकारे मला पण हळदी कुंकू लावलं त्यांनी आणि मला माझाच व्हिडिओ घेता नाही आला, लक्षात नाही आलं व्हिडिओ घ्यायचं. या आहेत आपल्या प्लॉ प्लॉटवर समोर राहता ह्या ताई, त्या पण लग्नाला होत्या. इथे चालू होती आता आरती, सगळेजण उभे राहणार होते. आणि हे बघा उभे राहिले सगळेजण. आता छत्रपती शिवाजी महाराजांची आरती चालू होती आणि <laughs> आणि छान प्रकारे असं आरतीचं समाप्ती झाली आणि तर मग मंगलाष्टका वगैरे चालू झालेली आणि लग्न वगैरे लागलं नंतर. आणि बघू शकता किती छान प्रकारे ते डेकोरेशनवरती घेतलेलं <laughs> नवरदेव नवरीचं आणि हार टाकण्यासाठी फक्त एकमेकांच्या गळ्यामध्ये आणि खाली उभे होते, वरती घेतलेलं. आणि फटाके पण बघा किती छान फुटत आहे आणि मस्त वाटत होतं रात्रीचं लग्न. एकदम व्ह्यू पण एकदम धडाकेबाज वाटत होता आणि एकदम मस्त पण वाटत होतं. आणि नवरदेव नवरी बघा, जॉईंट your hand. आणि नवरी बघा किती क्यूट दिसते, खूप क्यूट. नवरदेव आहे इंजिनियर आणि त्याचे पप्पा पण पोलीसमध्ये आहेत नवरदेवाचे आणि खूप छान फॅमिली आहे.
आणि
ही मी शॉर्ट रील घेतलेली आहे स्टोरीला ठेवण्यासाठी, <laughs> त्याच्यामुळं हे असं दिसतंय. आणि किती छान वगैरे फटाके वगैरे फुटत आहे बघा. सगळेजण व्हिडिओ मोबाईल घेऊन सगळे सज्ज होते, पूर्ण ऑल मंडप.
वगैरे झालंय, आता चाललोय आम्ही घरी. सगळ्यांनी ब्लॉग बघायचा आहे आणि सगळ्यांनी भरभरून प्रेम द्यायचं आहे ब्लॉगला. Bye bye.